जोपर्यंत काही गोष्टींचा अनुभव स्वतः घेत नाही ना तोपर्यंत त्या गोष्टीतला अनुभव म्हणजे त्या गोष्टीतला साथ किंवा त्रास काय आहे हे कळत नाही बरं का. त्यासाठी प्रत्येक गोष्टीचा अनुभव स्वतःने सुद्धा घ्यायला पाहिजे, तेव्हाच तुम्हाला कळतं की पुढच्याचं पण मन दुखतं आणि पुढच्यांना सुद्धा त्रास होत असतो, जो की तो अनुभव पुढच्या व्यक्तीने अगोदरच घेतलेला असतो आणि आपण तो नंतर घेत असतो. Shri Swami Samarth. Hi hello family, good morning, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या ब्लॉगला सुरू झाली आणि सकाळी सकाळीच माझी मस्ती चालू झाली का काय तुम्ही असं म्हणेल, पण ते मस्ती केलेला व्हिडिओज अगोदरचा होता आणि आता सुरू झाली आमची मॉर्निंग. तर खरं सांगायचं म्हणजे ना, आमचं डे, आमची मॉर्निंग आणि आमची मस्ती ना राजपासून सुरू होत असते. त्याचा दिवस माझ्यापासून निघत नाही आणि माझा दिवस काय त्याच्यापासून निघत नाही असं म्हणलात तरी चालेल. दिवसाची सुरुवात आमची एकमेकांना हग करून, थोडीशी मस्ती करून, थोडेसे डोळे वगैरे असे तसे करून, हे काय जे करतोय ना आम्ही असे ॲक्टिंग करून सुरू होत असतो. तेव्हा कुठे त्याचा डे फ्रेश जात असतो आणि माझाही दिवस पूर्ण फ्रेश जातो आहे ना. मग माझी कार्बन कॉपी, माझा बेबे कसा दिसतोय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमची मस्ती तुम्हाला आवडत असेल तर ते सुद्धा सांगा बरं का. आम्ही व्हिडिओच्या समोर थोडंसं जास्त करत नाही, पण जेव्हा कॅमेरा ऑफ असतो तेव्हा माझा बेबे थोडंसं जास्तच मस्ती करत असतो. तो बोलत असतो, मम्मा आपण जे काय करतो ते त्यांना दाखवायचं नसतं, नाहीतर ते बोलतात की तुमचं बाळ वेडं आहे का काय, पण त्याला कोणी सांगायचं की लहानपणीच बाळ वेडेपणा करत असतं. तर आज मूड होता डेलाच व्हिडिओ सुरू करायचा. जिकडच्या रूममध्ये जाईल तिकडे थोडासा जास्त जास्तच पसारा दिसायला लागला. इतका कंटाळा तरी आलेला होता ना हे सगळं बघून, म्हणजे थोडीशी चिडचिड सुद्धा होत होती बरं का. सगळ्या रूममध्ये जाऊन पाहिलं, सगळीकडेच घाई गोंधळ आणि घाई पसारा सुद्धा ठेवलेला होता. म्हणतात ना, जसं मनामध्ये काही गोष्टींचं घर केलेलं असतं ते कितीही व्यवस्थित केलं तरी ते तिथेच पडून राहतं. तसंच मी कितीही जरी रूम आवरली ना ते तिथेच पडतं, म्हणजे परत परत मला ते करावंच लागतं. तर सगळा काही पसारा पडलेला होता, तुम्हाला मी दाखवला. आता रूममध्ये जाऊन राज करत होता अभ्यास आणि त्याचा अभ्यास चालू होता का काय मला तेच कळत नव्हतं, कारण सगळीकडे पसारा करून ठेवलेला होता. अंथरूण वगैरे मी व्यवस्थित करून ठेवलं, तिथेही जाऊन झोपलेला होता आणि परत सगळा पसारा करून बोलत होता, मम्मा मी अभ्यास करतो. चला, माझी तब्येत थोडीशी सुद्धा बरी नव्हती बरं का, कारण सध्या मध्ये मध्ये थोडीशी मी आजारीच पडते आणि खूप साऱ्या विकनेस आणि खूप साऱ्या गोष्टींचा प्रॉब्लेम आणि तास त्रास सुद्धा व्हायला लागला. ते काय मी तुमच्यासोबत शेअर करू शकत नाही, म्हणून मध्ये मध्ये आपले डेली रुटीन म्हणजेच डेली व्हिडिओ यायचे बंद झालेले होते. तर आजही तब्येत थोडी सुद्धा बरी नाही आहे, नेमकं काय करू हे मला समजत नव्हतं आणि जे काय मी करायली ते मलाच योग्य वाटत नव्हतं.
तर म्हणलं अगोदर केस वगैरे सगळं व्यवस्थित बांधून घेऊयात आणि जे काही कामं आहेत ते काही कामं करून घेऊयात. तर माझं बाळ मी म्हटलं जेव्हा पण मी त्याला फ्री असते ना तेव्हा तो लाडालाच असतो, येत असतो बरं का, मम्मा माझा थोडासा लाड कर. आणि जसं मी त्याला सांगत असते की बाळा आता हे माझं काम करायचं टायमिंग वगैरे आहे, ते काम करायचं टायमिंग आहे, तर तो बोलतो मम्मा माझं लाड करायचा टायमिंग कधी आहे. तर ते सगळं झाले, सकाळची सगळं कामं वगैरे आवरून घेतली, मस्त असं नाश्तासुद्धा केला आम्ही.
तर त्यानंतर दोन दिवसापूर्वी आणलेला होता भाजीपाला वगैरे, काही स्वच्छ निवडून वगैरे मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेला होता, पण काही जास्त निवडायला वेळ लागत असल्यामुळे मी तसंच ठेवून दिलेला होता. म्हणजेच मी नेहमी वॉश करून ठेवत असते, पण काही लगेच मेथी वगैरे होती किंवा शेपू वगैरे ते लगेच करायला घेतलं होतं, कारण ते टिकत नाही त्याच्यामुळे. तर हे शेंगा जे होत्या ना ते मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेल्या होत्या. तर आज होता वेळ माझ्याकडे, म्हटलं सगळं स्वच्छ निवडून वगैरे घ्याव्यात आणि मी ना डब्यामध्ये वगैरे झाकण लावून ठेवत असते, जेणेकरून तो शेंगा वगैरे जेव्हा मॉर्निंगला करायचं आहे ना तेव्हा इझिली पटकन घेता येतील. म्हणजेच कसं लवकर काम पण आवरलं जातं ना, जर भाजी अगोदरच निवडून ठेवलेली असेल तर. निवडून ठेवली तरी चालते, पण ना भाजी उघडी ठेवायचं नाही आहे, जेणेकरून जे फ्रीजमधलं थंडगार आहे ना हवा ते याला नाही लागले पाहिजे. फक्त झाकण लावून आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. तर मी भाजी निवडत होती तोपर्यंतच माझ्या बाळाला इकडे काजू कतली खायचं आवडत होतं. मग काय तो घेऊन आला आणि दोघांनी मस्त अशी काजू कतली एन्जॉय केली. मी इकडे माझं काम करत होती तोपर्यंतच बोलला, मम्मा माझ्या स्कूलला सुट्टी आहे, तर मी हे सगळं काही स्वच्छ धुवून घेतो, जेणेकरून माझ्या बॅग वगैरे स्कूलमध्ये घाण दिसणार नाहीत. आणि खरंच बरं का प्रॉमिस, मी राजला म्हटलं नव्हतं ते घाण झाले वगैरे धुवून घे किंवा स्वच्छ करून घे. मलाच कळत नाही की इतकाही इतका म्हणजे इतका हुशार कसा व्हायला लागलाय. आपापल्या त्याच्या दोन्ही बॅग रिकाम्या केल्या, नळाखाली नेऊन ठेवलेल्या होत्या, फक्त ब्रशने धुवत होता. मी म्हटलं काय करतोय, तर बोलला मम्मा बॅग खूप घाण झालेल्या आहेत, त्या मी धुवत आहे. मग त्याला थोडंसं सांगितलं मी साबण किंवा काहीतरी निरमा वगैरे टाक आणि मग वॉश कर. खरं तर मी हे स्वतः बघितल्यानंतर मीच धुवून देणार होती, पण मीही माझ्या मनामध्ये खुश झाली बरं का की माझ्या बाळालाही करता कळत आहेत की कुठल्या गोष्टी वरचीवर घाण झालेल्या असतात, कुठल्या गोष्टी खराब आहेत, कुठल्या गोष्टी चांगल्या आहेत, कुठल्या गोष्टी वाईट आहेत. हे गोष्टीचा अनुभव की ह्या गोष्टी तर आपण त्यांना शिकवतच असतो, पण काही गोष्टी जर स्वतः जे असं काही करत असतात स्वतःच्या माइंडनी, तेव्हा आपण ते जास्तच खुश होत असतो. जसं की मी माझ्या बाळाबद्दल थोडंसं जास्तच खुश झाली. खरंच मला माहिती नव्हतं, मी भाजी निवडत बसलेली, तो दोन्ही बॅगा रिकाम्या करून तिकडं ओलं हे करायला लागला. मग मी म्हणलं पाण्याचा आवाज कसा येतोय जाऊन बघावं, तर हे स्वच्छता करत होता. मला खरंच खूप छान वाटलं. आणि अशा गोष्टी मुलांकडनं स्वतःहून बघायला गेलात तर थोडं जास्तच खुश म्हणजे आपण हॅपी होतो.
काही गोष्टी ते आपल्या बघून शिकत असतात. काही दोन दिवसापूर्वीच मी माझी पर्स खूप घाण झाली होती, ते मी वॉश केली होती. तर माझ्या बाळांनी आज स्वतःच त्याचं पण सगळं धुवायला घेतलं. काही गोष्टी आपल्या चांगल्या पण शिकत असतात, काही गोष्टी वाईट पण शिकत असतात. पण ज्या चांगल्या गोष्टी असतात त्यासाठी आपण त्यांना मोटिवेट करायचं असतं आणि ज्या वाईट गोष्टी असतात ते जेव्हाचं तेव्हा आपण त्यांना तिथेच थांबवलं पाहिजे. तर मी घरी राहिली आणि शांत राहिली असं कधी होत नाही बरं का. तुमचंही असंच असेल बरं का. नेहमी जर तुम्ही घरी राहिलात, जेंट्स असू दे किंवा म्हणजे लेडीज असू दे, दोघांनाही घरी राहिल्यानंतर कामं असतात. जेंट्स असतात तेव्हा बाकीचे बाहेरचे जे काही राम राहिलेले त्यांचे कामं आहेत ना, ते त्यांना आवरून घ्यावंसं वाटतं. आराम हे कोणालाही भेटत नाही बरं का. तर मी आज घरी होती, सगळं किचन वगैरे आणि किचन रूम सगळं काही आवरायला घेतलं होतं. खूप सारं घाण झालेलं होतं, इतक्या किड्या मुंग्या वगैरे इतकं काही झालेलं होतं आणि किचनमध्ये विचारूच नका. आणि नेहमी आपण कितीही स्वच्छ केलो तर तसं होतच असतं. त्यामुळे महिन्यातून एक ते दोन वेळेस मी पूर्ण किचन आवरायला घेतच असते आणि सगळं काही असं क्लीन करून घेत असते. त्यानंतर मी पूर्ण थकलेली होती बरं का. आणि थकल्यानंतर म्हटलं आता काय करावं, थोडंसं मोबाईल घेऊन बसलेली, मोबाईलसोबत टी पी करत होती. तेव्हा लक्षात आलं की मला व्हिडिओसुद्धा एडिट करायचे आहेत. मग ते सुद्धा एडिट करायला घेतलं. आता संध्याकाळी काय जेवण बनवावं हे मला कळत नव्हतं आणि भूक तर लागलेली होती, पण वेगळं काहीतरी खाऊ वाटत होतं. मग राजला विचारलं काय खायचं आहे, तर तोही बोलला मम्मा मला काही भूक नाही आहे, कारण त्यांनी इव्हनिंगला जेवण केलेलं होतं. तर म्हटलं दोघांचाही मूड झाला इकडं पिझ्झा खायचा, तर पिझ्झा ऑर्डर करूयात. आणि पिझ्झा ऑर्डर केला. मग काय आमचा पिझ्झा वगैरे आला आणि मस्त असं आमच्या दोघांनी सुद्धा पिझ्झा एन्जॉय केला. तर राजला नॉर्मली सा केला आणि माझ्यासाठी सुद्धा केला बरं का. पण जसा पाहिजे मला तसं काही यावेळेस नाही आलेला, कारण खूप दिवस झालं मी पिझ्झा खाल्लेला नव्हता. म्हटलं आज थोडंसं एन्जॉय करावं आणि खावं पिझ्झा वगैरे, पण मनासारखा काही आला नाही, त्यामुळं मूड ऑफ झाला. त्यामुळे फोर्थमधले फक्त टू पीस मी खाल्ले आणि बाकीचे काय तसंच ठेवून दिले. कारण जे मला गोष्ट आवडत नाही ना ते मी खात नाही, म्हणजे तेच गोष्ट मी माझ्या लाईफमध्ये आणत नाही. पण आता इतके पैसे पे करून आणले म्हटलं तर असंही काही वेस्ट करता येत नव्हता, त्यामुळे मला थोडंसं तरी ते खावं लागलं. मग फॅमिली, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. नेक्स्ट कुठले ब्लॉग पाहायला आवडतात ते सुद्धा सांगा. माझं किचन आवरून झालं होतं, त्यानंतर मला इकडचं सुद्धा आज आवरायला घ्यायचं होतं, तर तोपर्यंत आमचा आलेला होता पिझ्झा. आता आम्ही एन्जॉय करतोय. तुम्हाला पिझ्झा आवडतो का खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. हे हेल्थसाठी चांगला नाही आहे हे मला सुद्धा माहिती आहे. तरी सदील टू थ्री मंथला वगैरे जर तुम्ही खातोय तर हे काही वाईट गोष्ट नाही आहे. जसं की मी आता थ्री फोर्थ मंथ झाले होते, त्यानंतर आम्ही आत्ता एन्जॉय करत होतो आणि ते पण खूप सारे थकलेलं होतो आणि मूड थोडासा फ्रेश आणि छान करण्यासाठी आम्ही हे खात होतो.
मग तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कुठला पिझ्झा आवडतो हे नक्की सांगा बरं का.